नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, मोठ्या प्रतीक्षेनंतर PM किसान योजनेचा 20वा हप्ता हा अखेर 2 ऑगस्ट 2025 रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. पण आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे तो म्हणजे PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता देखील वितरित केला जाणार का? तर या संदर्भात मित्र हो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, अखेर 2 महिन्याच्या प्रतीक्षेनंतर PM किसान योजनेचा 20वा हप्ता हा 2 ऑगस्ट 2025 रोजी उत्तर प्रदेशातील वाराणसी येथून देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील 9 करोडपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. आता या PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याबरोबरच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हा देखील प्रश्न आहे की नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता देखील वितरित केला जाणार आहे का? नमो शेतकरी योजनेचे 7व्या हप्त्याचे देखील 2000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत का? तर मित्र हो, PM किसान योजनेचा 20वा हप्ता हा महाराष्ट्रातील जवळपास 90 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे PM किसान योजनेचा 20वा हप्ता हा एकूण किती लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जातोय याचा डाटा राज्य शासनाला प्राप्त झाल्यानंतरच नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जो आहे तो पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाईल. म्हणजेच PM किसान योजनेमधील जे पात्र शेतकरी आहेत, ज्यांना PM किसान योजनेचा 20वा हप्ता असेल किंवा त्यांना मिळणारा जो काही हप्ता असेल तो त्यांच्या खात्यामध्ये वितरित केल्यानंतर तो हप्ता ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित झालेला आहे अशा सर्व पात्र लाभार्थ्यांनाच नमो शेतकरी योजनेचा हप्ता जो आहे तो वितरित केला जाईल. पण त्यासाठी मित्र हो, अजूनपर्यंत राज्य शासनाकडून कुठल्याही प्रकारे निधीची तरतूद जी आहे ती करण्यात आलेली नाही. म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता वितरित करण्यासाठी निधीची जी तरतूद करावी लागते ती तरतूद अजूनपर्यंत राज्य शासनाकडून करण्यात आलेली नाही. त्या संदर्भातील कुठल्याही प्रकारचा शासन निर्णय शासनाकडून निर्गमित करण्यात आलेला नाही. त्यामुळे मित्रो, आता 2 ऑगस्ट नंतर PM किसान योजनेचा 20वा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा झाल्यानंतर या संदर्भात राज्य शासन नेमकी काय भूमिका घेते, किती तारखेला नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जातोय हे आपल्याला पाहावं लागणार आहे. त्यामुळे राज्य शासनाकडून PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्यासाठी किती शेतकरी पात्र झालेले आहेत याची माहिती घेतली जाईल आणि त्यानंतर त्या शेतकऱ्यांसाठी एकूण निधीची किती तरतूद करावी लागेल त्या निधीची राज्य शासनाकडून तरतूद केली जाईल, त्या संदर्भातील शासन निर्णय निर्गमित केला जाईल आणि मगच नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जो आहे तो पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाईल. आता यासाठी मित्र हो, शासनाने जर मनावर घेतलं तर PM किसान योजनेचा 20वा हप्ता वितरित केल्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये देखील नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. पण या संदर्भात शासन नेमकी काय भूमिका घेते हे मात्र पाहावं लागेल. त्यामुळे मित्र हो, PM किसान योजनेचा 20वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता असं एकत्र आपल्या खात्यामध्ये जमा होणार नाही, तर फक्त PM किसान योजनेचेच 20व्या हप्त्याचे 2000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होतील आणि नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्यासाठी आपल्याला मात्र वाट पाहावी लागणार आहे. आता या संदर्भात राज्य शासनाकडून जी काही नवीन माहिती येईल, जी काही नवीन अपडेट येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्यासंदर्भात जे काही नवीन अपडेट येईल, जे काही नवीन माहिती येईल ते आपणास सर्वप्रथम पाहायला मिळेल. मित्र हो, नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता शासनातर्फे नेमका किती तारखेला वितरित केला जाऊ शकतो, आपल्याला नेमकं काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.